तर दोस्तांनो, सकाळचा टायमिंग आहे. आता गाईचं पण दूध काढलंय, म्हशीचं पण दूध काढलंय. आता जरा मांजरावाला दूध ठेवतो मी हा. या मांजरावाला पण दूध ठेवून घेतलंय मी आता. आणि चाललाव गावाकडं आता. म्हशीला आणि गाईला वैरण टाकायची तेवढी राहिली आहे. मांजरं दूध प्यायला ती बरं का मस्तपैकी. लय भारी आहे ती ही. ह्यांना रोज एवढं दूध ठेवत असतो मी, संपवून टाकते ती, पाक करते ती. भिवू नको रे, प्या. आणि इकडं मग गाईला पण बांधलंय, आता वरण टाकायची राहिली आहे. गाईचं पण वासरू बसलंय खाली. आणि इकडं म्हैस आहे ही. ही लय आगाव आहे बरं का, नुसतं पळतोय दूध पेल्या पेल्या. लय आगाव झालंय ती. मस्तपैकी राव त्याला पाठशी करायचा आपल्याला. आणि त्याला आता मी थोड्या दिवसांना रनिंग शिकविणार आहोत, त्याची ट्रेनिंग घेणार आहोत बरं का. आणि इकडे जनावरांसाठी कडबाकुटी पण आपण घेतलेली आहे. ही कडबाकुटी इकडं. आणि इकडं लाईटिंगची व्यवस्था आहे हो का. इथं बोर्ड केलाय मी मोबाईल चार्जिंगला ती. इकडं बैल पण आहे ती. इकडं बैल खायला ती वैरण आता. आणि इकडं शिळी एक सुटली आहे शेडमधनं. शिळी कधी सुटून आली आहे मला माहीत ना. आता मध्ये बांधावं लागणार आहे तिला, बांधतो मध्ये. आणि मस्तपैकी राव बांधकाम पण चालू आहे आपल्या कोठेचं बरं का. आणि इकडं माझे टू व्हीलर आहे. आता काम झालं का टू व्हीलर घेऊन गावात मस्तपैकी जाणार. आता पारोसच आहे बरं का मी, असू द्या काय नाही बाबा. आणि ही माझ्यासाठी म्हशीचं दूध काढलेलं आहे मी, दोन बिसलेऱ्या घरच्यासाठी. चहाला ते दूध लागतंय. आणि इकडं ही पडक विहीर आहे आमची एक, हिला पाणी नाही. खालच्या विहिरीला पाणी लय आहे आणि बोरला पण. ह्या विहिरीला काहीच पाणी नाही आपल्या. कोटेपशीराव मस्त वातावरण केलं आपण पण. आता झाडं वगैरे लावलेली आहे ती. आणि अजून ह्या पावसाळ्यात मी चांगली चांगली झाडं लावणार आहो, नारळाची, चक्कूची ती. आणि मस्तपैकी राव कोटीवर मस्त सजावट करणार आहे आपण. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर लाईक करायला विसरू नका. चला तर आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.